नमस्कार, जय महाराष्ट्राच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे राजकारणात वीस वर्षापूर्वी वेगळे झालेले चुलत आणि मावस बंधू एकत्र येतील का या प्रश्नानं आजचं या क्षणापर्यंतचं बातमीचं भूमंडळ डळमळलं आहे. Raj Thackeray यांच्याकडून यंदा प्रथमच तशा प्रकारचा प्रस्ताव पुढं केल्यानंतर Uddhav Thackeray यांनी सशर्त याबद्दलची प्रतिक्रिया व्यक्त केली आणि म्हणूनच प्रश्न उपस्थित राहतोय की Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे खरंच एकत्र येतील का? या निमित्तानं आपण चर्चेची पहिली फेरी सुरू करतोय ती चंद्रकांत वैद्य यांच्यापासून. चंदूमामा वैद्य या नावानं हे सगळ्यांना परिचित आहेत. राज आणि उद्धव या दोन्हीही बंधूंचे ते नातेवाईक आहेत. आपल्या सोबत या निमित्तानं ते जोडले आहेत. माझा त्यांच्याशीच थेट संवाद आता सुरू होतोय. दरम्यानच्या काळामध्ये आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की या राजकारणातल्या एका महत्त्वाच्या घडामोडीवर Jai Maharashtra वृत्तवाहिनीच्या सगळ्या प्रेक्षकांना व्यक्त होण्याची आम्ही संधी उपलब्ध करून दिली आहे. कारण आमचं माध्यम हे जनतेचा आवाज आहे. जनतेला घडणाऱ्या घटनांच्या बाबत काय वाटतं आणि त्यांची याबाबतची भूमिका ठाम कशी असते ते सुद्धा आम्ही ऐकायला नेहमी तयार आहोत. आत्ताच्या घडीला तुम्हाला टीव्ही स्क्रीनच्या खालच्या भागावर जो नंबर दिसतोय त्यावर फोन करायचा आहे, तुमचं नाव सांगायचं आहे, तुम्ही कुठून बोलताय ते सांगायचं आहे. लगोलग आम्ही आपली प्रतिक्रिया सार्वजनिक करूच. पण तत्पूर्वी आपल्याला चंद्रकांत उर्फ चंदूमामा वैद्य यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे.
मी का म्हटलं तुला की आज समजा शिवसेना फुटली, नाही फुटलीच तर तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का?
अजूनही एकत्र येऊ शकतो.
येऊ शकता का? हे अख्ख्या महाराष्ट्राचं काय म्हणतात स्वप्न आहे.
नाही, हे बघा, प्रश्न असा आहे ना की या सगळ्या याच्यामध्ये कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो, कळलं का? या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला मला वाटत नाहीये. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे.
हा एकट्या माझ्या इच्छेचा नाहीये विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाहीये. मला असं वाटतं आपण लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे महाराष्ट्राचं.
मी महाराष्ट्राचा स्वार्थ.
मी पाहतोच आहे, मी पाहतोच आहे. म्हणजे तर माझं म्हणणं आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांमधल्या सगळ्या मराठी लोकांनी येऊन एकच पक्ष काढावा.
आपल्यासोबत चंदूमामा वैद्य आहेत. नमस्कार मामा, आवाज येतोय?
जय हा, येतोय येतोय येतोय.
अगदी.
Jai Maharashtra.
या क्षणाला या क्षणाला जेव्हा तुमच्याही कानावर ही गोष्ट पडली की राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंकडे एक प्रस्ताव पाठवला की आपण सोबत यायला हवं, त्यावेळेला तुमची पहिली प्रतिक्रिया काय होती? कारण गेली वीस वर्ष हे दोन चुलत मावस भाऊ एकमेकांशी वाद घालताना तुम्ही सातत्यानं पाहताय आणि पहिल्या टप्प्यामध्ये मला अतिशय नीट आठवतंय, तुम्हीच होतात जे या दोन्ही भावांना सातत्यानं सांगत होतात की वेगळं होऊ नका.
बरोबर आहे. ही जेव्हा राजची प्रतिक्रिया आली तेव्हा मला खूप आनंद झाला आणि एक समाधान वाटलं, कारण शेवटी मी दोघांचाही मामा आहे. मामा म्हणजे डबल मा, त्यामुळे मला दोघांच्या विषयी इतकं आदर आणि प्रेम आहे की हे जेव्हा दुरावले तेव्हा मी अत्यंत दुःखी झालो होतो आणि तेव्हापासून मी प्रयत्न करते कधी एकत्र येतील. पण आजचा दिवस हा सुवर्ण काळाला सुरुवात आहे असं वाटतं आणि ते दोघे एकत्र आले तर मला नक्कीच समाधान होईल.
मला या निमित्तानं मग एक पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की आत्तापर्यंत हे प्रयत्न काही पहिल्यांदा होत आहेत असं नाही आहे. या प्रयत्नाच्या बाबतीत आपण सातत्यानं पाहिलंय की एकदा प्रयत्न होतो मग तो अडखळतो, दुसरा प्रयत्न होतो मग तो अडखळतो. यात कारण काय असावीत? म्हणजे दोघांना परस्परांच्या विषयीचा विश्वास नाहीये, कमतरता आहे का विश्वासाची?
नाही, असं म्हणता येणार नाही. शेवटी त्या त्या वेळेचे गोष्टी वेगळ्या असतात आणि आपलं मराठीत म्हणतो ना, कालाय तस्मै नमः, काय शेवटी ठरवतं की एकत्र कधी यावं. आणि आत्ताच्या घडीला ज्या घटना होत आहेत ते एक चांगलं सबळ कारण आहे की ते दोघांनाही एकमेकाच्या जवळ याची इच्छा झाली आणि तीच आपल्या मराठी माणसाला आणि महाराष्ट्राला अत्यंत हिताची आहे असं मला वाटतं.
मला या निमित्तानं मग आता आणखीन एक प्रश्न थेटच तुमच्या मनाशी भिडेल अशाच रूपानं विचारायचा आहे. राज उद्धव वेगळे का झाले? कोणत्या कारणामुळे या दोन भावांमध्ये वितुष्ट निर्माण झालं?
हे बघा, हे सगळ्या जगाला माहिती आहे, त्याच्यात माझ्या तोंडून ऐकण्यात काही जास्ती मजा असे नाही. आणि खरं सांगायचं म्हणजे मी राजकारणापासून एक अज्ञानी माणूस आहे. राजकारणात मला काही जास्ती रस नसतो, पण फक्त या दोघांच्या रक्ताचं नातं, प्रेम हे इतकं असल्यामुळे हे दोघांनी वेगळं झा हो होताना मला खूप वाईट वाटलं आणि त्यामुळे मी पहिल्यापासून दोघांना एकत्र कसं आणायचं याच्याही प्रयत्नशील होतो आणि ती गोष्ट आज घडते याचा मला समाधान आहे.
चंदू मामा, मला एक या निमित्तानं ही विचारावंसं वाटतं की जेव्हा हा सगळा प्रकार घडला तेव्हा बाळासाहेबांच्या पत्नी, ज्यांना मासाहेब म्हटलं जातं, त्या अस्तित्वात नव्हत्या, त्यांचं निधन झालेलं होतं. पण राज ठाकरेंच्या मातोश्री अद्यापही आहेत, त्या बऱ्यापैकी चालत्या फिरत्यात. तुम्ही त्यांच्याकडे जाऊन कधी सांगितलं का की राज ठाकरेंना थांबवा, अशा प्रकारे पक्ष सोडून घर सोडून जाऊ देऊ नका, असं तुम्ही कधी राज ठाकरेंच्या मातोश्रींना सांगितलं?
नाही नाही, शेवटी काय, दोघंही मॅच्युअर्ड आहेत आणि आता काय तेवढे दोघं एवढे लहान नाही की आमचं सांगून ऐकणार की नाही ऐकणार. त्यांना स्वतंत्र विचार होते, त्यांची स्वतंत्र मतं होती, त्यामुळे ते त्यांच्या परीने पुढे जात होते आणि ते असे काय घरातल्या लोकांचं ऐकून किंवा न ऐकून वागत नव्हते. त्यांना जे पटायचं, त्यांना जे वाटायचं ते ते करायचे. फक्त आम्ही एवढंच म्हणायचं की तुम्ही एकत्र या, ही सगळ्यांची इच्छा होती.
राजकीय दृष्ट्या Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र आले तर त्याचा परिणाम काय असेल? म्हणजे तुम्ही मगाशी म्हणालात खरं तर की ही राजकीय चर्चा तुम्हाला भावत नाही, तुमच्या लेखी तुम्ही थोडेसे परके आहात त्या चर्चेमध्ये, पण तरीही एक मराठी माणूस म्हणून ठाकरे एकत्र राहणं यावरची प्रतिक्रिया जनमानसाची काय असू शकते?
नाही, जनमानसाला आनंदच होईल ना, म्हणून तर जनमानस आणि सगळे जण एकत्र येण्यासाठी सगळेच प्रयत्नशील होते. सगळ्यांनाच वाटत होतं की कधी एकदा एकत्र येत आहेत आणि कधी हे भांडणं मिटत आहेत. तर त्या दृष्टिकोनातून आज सगळ्यांना समाधानकारक असा दिवस आहे.
पण इथला एक तपशील आपल्यापर्यंतही मी पोचवू इच्छितो आणि त्यात भाग असा आहे, उद्धव ठाकरेंनी अटी घातल्या आहेत. ते म्हणतायत की राज ठाकरेंनी अमुक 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 अटी पाळल्या तरच ते उद्धव ठाकरेंसोबत येऊ शकतात. तुम्हाला असं वाटतं की Uddhav Thackeray आणि Raj Thackeray जर सोबत यायची स्थिती निर्माण होत असेल तर तेव्हा अशा अटी शर्ती घालायला हव्यात?
तर हा त्या दोघांचा प्रश्न आहे. शेवटी एवढ्या वर्षाचा दुरावा, एवढ्या वर्षाचे मतभेद हे एका रात्रीत काही मिटत नसतात ना. शेवटी दोघांनी सामंजस्यपणे एकमेकाला समजून आणि एक ठराविक गोष्टीपर्यंत येऊन एकत्र येणं हे जास्ती चांगलं आहे ना.
बिलकुल. पुढच्या पिढीला तुम्हाला काही सल्ला द्यायचा आहे का? म्हणजे रश्मी ठाकरे असतील किंवा Raj Thackeray यांच्या पत्नी असतील, त्या दोघींच्याही कडून या दोन भावांमधला समेट व्हावा आणि राजकीय दृष्ट्याही ते एकमेकांच्या सोबत राहावेत म्हणून कुठले प्रयत्न होतात?
तर प्रयत्न हे सगळ्यांकडनं होत असतात आणि कोणालाही वाटत नाही की दोघं एक दु भंगावे. सगळ्यांनाच वाटतं दोघं एकत्र यावं. हे सगळं समज आणि गैरसमज झालेल्या गोष्टी आहेत. तर असं काय कोणामध्ये असं वैमनस्य नाहीच आहे. सगळे कुटुंब हे शेवटी blood is thicker than water असं म्हणतात आणि दोघंही चुलत आणि मावस भाऊ आहे, त्यामुळे ते ब्लड is more thicker असं मला वाटतं.
बिलकुल. आपण या चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि तुम्ही या ज्या ज्या गोष्टी मांडल्यात त्या निश्चितच कुटुंबापर्यंत पोहोचतील आणि ते त्या अनुषंगाने काय राजकीय निर्णय पुढे घेत आहेत यासाठी आपण परत चर्चेला भेटू.
ठीक आहे.
तुर्तास चंद्रकांत वैद्य उर्फ चंदू मामा, आपलं खूप खूप धन्यवाद या कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल.
नक्की न नक्की.